मित्रांनो, बघा हा पोपट किती मस्त उडतोय. तिकडे तो एक पक्षी बघा. तर पोपटाबद्दल सांगायची गोष्ट म्हणजे अशी की पोपटाला बंदी करायचे, त्याला पाळायचे, पिंजऱ्यात ठेवायचे आणि त्याला शिकवायचे काहीतरी भाषा, अमुक अमुक उठ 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 सकाळी काय ते गाणं वगैरे. पण पोपट हा पक्षी तसा आकाशात मस्त उडणारा पक्षी, पण त्याला बंदी करून अनेक लोक ही आपला शौक म्हणून पाळायचे आणि पिंजऱ्यात पोपट असला की एक शान वाटायची. पैसेवाले लोक पोपट विकत घ्यायचे आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे खायला द्यायचे, ठीक आहे. परंतु पक्षी जो रानात असतो, वेगवेगळ्या झाडावर वेगवेगळे फळं खातो, तसं स्व एकदम स्वातंत्र्य पिंजऱ्यात कुठे येणार हो. म्हणून सरकारने कायदाच काढला आणि आज त्या कायद्याचं पालन होतंय. पोपटाला पाळणं गुन्हा आहे आणि तशी शिक्षा पण होते, दंड पण आहे. म्हणून आज पिंजऱ्यात पोपट जास्त दिसणारच नाही तुम्हाला. क्वचित कोणी न माहितीवाला माणूस किंवा कोण्या कान्याकोपऱ्यात एखादा दिसेल तर दिसेल, परंतु ते गुन्हा आहे. कोणाच्या नजरेत आलं तर पोपट पाळणं गुन्हा आहे आणि त्याला शिक्षा होतेच. कोणाच्या नजरेत आलं समजा आणि कोणी सांगितलं की कंप्लेंट केली की इथं पोपट पाळलेला आहे, त्या माणसाला सजा होते, दंड पण होतो. आणि पाळू नका, कोणत्याही पक्षाला पाळणं हे बरोबर नाही. आता बाहेर देशाचे वेगवेगळे कलरचे वेगवेगळे छोटे मोठे पक्षी, चिडिया वगैरे, लहान चिमण्या वगैरे पाळतात लोक, ते बाहेर देशातले पक्षी आहेत. पण आज पोपट आपल्या भारतातला जो पोपट आहे तो कुठेही पाळला जात नाही. आणि दुसरी गोष्ट, जे पोपट पाळायचे ना पूर्वी, जे भविष्य सांगायचे, गावोगावी फिरायचे, पोपट पोपटवाले म्हणायचे त्यांना, तर ते पण आता पोपट पाळत नाही. त्यांना पण आता शिक्षण वगैरे घ्यायला लागले ते लोक, आदिवासी म्हणून काय कोणती जात असेल ती. तर अशा प्रकारे या पोपटाला स्वातंत्र्य मिळालं. भारत हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, स्वतंत्र झाला आणि माणसाला आपल्याला आझादी, स्वातंत्र्य मिळाले इंग्रजांपासून. पण पक्ष्याला, पोपट पक्ष्याला हे बऱ्याच वर्षानंतर हे स्वातंत्र्य मिळालं. आज पोपट पक्षी मस्त आकाशात उडतो, ज्या ज्या झाडावर जातो तिथली फळं खातो, मस्त राहतो. आणि पोपटाचं बघा तुम्ही, आकाशात जेव्हा उडतो ना तेव्हा बघा, आता त्याचा आवाज येतोय कुठेतरी. हे बघा इकडे, हे बघा, हे तीन पोपट आले योगायोग बघा. तर हे पोपट बघा किती मस्त उडतायत, मस्त गुजगोष्टी करतायत ते. पूर्वी पिंजऱ्यात त्यांना शिकवायचे, त्यांना काय काय भाषा शिकवायचे, पण आज पोपट हा मस्त राहतो, आकाशात उडतो, फळे खातो, हा झाडावर त्याची काय ढोली असते तिथं आपले पिल्ले अंडे वगैरे वाढवतो. पिल्ल्यांना ज अंड्यातून त्यांना मस्तपैकी वाढवून त्यांना अजून अनेक पोपट तयार होतात. अशा प्रकारे हे पोपटाची जात हे जे पक्ष्याची ती आज आहे आणि कायम राहावी, कारण पोपट हा पक्षी खूप मस्त हिरवा आणि त्याची लाल चोच वगैरे, हे हिरवा हिरवा पक्षी असला की तो आपल्याला निसर्गाचं एक दर्शन देतो असं समजा. आणि म्हणून पोपटाला पाळू नका, त्याला पिंजऱ्यात ठेवू नका, ही माझी विनंती. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो, बाय. तर पोपटाला पाळणार नाही ना? <laughs> चला तर धन्यवाद.